रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून स्टोरीटेल सादर करीत आहे Ratnakar Matkari लिखित एकांकिका विनाशाकडून विनाशाकडे. प्रवेश क्रमांक एक. रंगमंचावरचा पडदा वर जातो. विद्यार्थ्यांची कुजबूज सुरू आहे. घंटेचे टोले पडतायत. काही क्षणाच्या शांततेनंतर प्रिन्सिपल प्रवेश करतात.
विद्यार्थी वर्ग हो, नुकतेच आपल्यामधून प्राध्यापक गंभीर निघून गेलेत. आपण आता मौन पाळून आपल्या विद्यालयातर्फे त्यांना श्रद्धांजली दिली. परंतु हा केवळ एक सोपस्कार झाला. विद्यार्थ्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव होईल आणि ते जेव्हा आपल्याच हाताने आपल्या कर्मभूमीचा विध्वंस करणं सोडून देतील तेव्हाच कर्तव्यासाठी कर्मभूमीवर या आपल्या महाविद्यालयात देह ठेवणाऱ्या प्राध्यापक गंभीरांच्या आत्म्याला खरी खुरी शांती मिळेल. आता आजचा कार्यक्रम संपलेला आहे. सर्वांनी शांतपणे आपापल्या वर्गात जावं. मी तुम्हा साऱ्यांना वर्गात जायला सांगितलंय. तुम्ही कोणीच जात का नाही? याचा अर्थ काय? तुम्ही कोणीच बोलत का नाही? अच्छा, प्राध्यापक गंभीरांच्या अपघाती निधनाप्रित्यर्थ उद्या कॉलेज बंद राहील. ठीक आहे. आता सर्वांनी आपापल्या वर्गात जावं. अजूनही तुम्ही जात नाही? काय हवंय तुम्हाला?
सर.
येस जोशी.
आम्ही सुट्टीसाठी थांबलो नव्हतो सर.
मग मग हवंय काय तुम्हाला?
मला मला कबुली जबाब द्यायचा आहे सर.
कबुली? कसली?
परवा झालेल्या विध्वंसात माझा हात होता सर. गंभीर सरांच्या मृत्यूमध्येही माझा हात होता.
केवळ तुझा एकट्याचा?
नाही सर, माझाही होता.
राऊत, तू?
आणि मी सुद्धा सर.
आम्ही सगळे जबाबदार सर, या सगळ्यामध्ये खरं तर आमची सगळ्यांची चूक
जबाबदार आहोत सर. हा, खरंच आमचं चुकलंय सर. हो,
माझी चूक आहे सर.
आहे आणि आम्हाला
खरंय सर.
थांबा थांबा थांबा, एकेकानं बोला.
मला.
राऊत, तू बोल.
सर, आम्हाला कबुली द्यायची आहे आम्ही केलेल्या गुन्ह्याची.
पण मी तुमच्यावर कसलाच आरोप केलेला नाहीये.
आरोपाची गरज नाही सर. गुन्हा घडून गेलेला आहे. त्याचा झालेला परिणाम देखील आम्हाला दिसतोय.
तुमचे गुन्हे तुम्ही स्वतःच्या तोंडानं कबूल केल्यानंतर मला ते पोलिसांच्या कानावर घालावेसे वाटले तर?
तुम्ही तसं करणार नाही सर.
कारण मनात असतं तर तुम्ही हे आधीच करू शकला असता. आणि ऐकल्यानंतर तुम्हाला तसं करावंसं वाटलं तर तुम्ही खुशाल पोलिसांकडे जाऊ शकता. तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
आम्ही शिक्षेला घाबरत नाही. आम्ही अविचारी असू पण भ्याड नाही.
फॅन्टॅस्टिक. हे चाललंय काय तेच कळत नाहीये मला. स्वप्नात असल्यासारखं वाटतंय. तुम्हाला आपल्या चुकांची कबुली द्यायची आहे. का पण का?
ती आमची गंभीर सरांना श्रद्धांजली आहे सर.
ठीक आहे, गुन्हा कबूल करण्यातच त्याचं परिमार्जन आहे.
आम्हाला सारं काही सांगून टाकायचंय, काही काही न लपवता.
हम्म. प्रथम कोण बोलणार आहे? जोशी, तुम्ही?
होय, गंभीर सरांशी माझी जवळून ओळख झाली ती आपल्याच केबिनमध्ये.
अंधार होतो. पुढचा प्रवेश. प्रिन्सिपलची केबिन.
Sample complete. Ready to continue?